हॅलो मंडळी, तर मी आलेला आहे DMartला. मला थोडंसं काही सामान घ्यायचं होतं. DMartला आल्यानंतर ना आपण भरपूर काही घेत असतो, पाहत राहतो, हे ते म्हणजे आपल्याला भरपूर काही दिसत असतं, तर हे घेऊ का ते घेऊ असं मनात चालू असते. पण बरंच काही उचलून आणलेलं आहे. बघू शकता दुसऱ्या दिवशी मी सगळं काढून दाखवते. आणि हे पिशवीसुद्धा तुटली येता येता, तर असंच बांधून आणलं. आणि हे आपले बरे गावचे पिशव्या आहेत, ते किती पण ओझं असलं तरी ते तुटत नाही. त्या गावाकडनं आणलेली पिशवी होती ती मी घेऊन गेली होती एक, आणि एक DMartमधलीच होती तर ती तुटली. आणि बरंच काही जे लागतं ते पण आणलेलं आहे आणि जे नाही लागत ते सुद्धा उचलून आणलेलं आहे. नाही नाही म्हणून तरी पाच हजाराचं मी नुसतं किराणा सामान उचलून आणलेलं आहे काही ना काही. आणि DMartला गेलं ना तर भरपूरच असं चार पाच हजाराच्या खाली तर होतच नाही. तर मला हे नाही समज मला हे समजत नाही आपण DMartला गेल्यावर एवढं कसं काय पैशा म्हणजे सामान उचलून आणतो. आणि असं नेमकं किराणाला किराण्याच्या दुकानात जाऊन आणलं ना तर एवढं काही जात नाही आपलं, म्हणजे हजार पंधराशे किंवा हजार रुपयामध्ये होऊन जातं काही पण सामान आणलं तरी. जेवढं लागतं तेवढंच आणतो आपण, एक्स्ट्रा काही आण म्हणजे तिथं DMartला गेल्यावर एक्स्ट्रा भरपूर काही उचलून आणत असतो. कारण बऱ्याच गोष्टी दिसतात तर वाटतं सगळंच घेऊ, तर असं बरंच काही उचलून आणलेलं आहे. बघू शकताय तुम्हाला दाखवते मी. एवढे डाळी उचलून आणले, काय लागते ते पण. आणि माझ्याकडे आणि दुसऱ्या दिवशी पाहिलं डब्यात तर ते सगळं होतं, ते सुद्धा मी आणलेलं आहे. आणि बगर आणलेला आहे मी दोन दोन पॅकेट, व्हॅनिला एसन्स आणलेला आहे. आणि हे मी अगरबत्ती लावायचं आणले, मला खूप चांगलं दिसलं, बघू शकता हे. आणि अगरबत्ती लावल्यानंतर त्याचं ते अंगार आहे ते त्याच्यात पडणार आहे, म्हणजे आजूबाजूला पडणार नाही. म्हणून मी हा असं आणलेला आहे. शंभर रुपयाला भेटलं मला DMartमध्ये. ते हे बगरचं पे दोन दोन पॅकेट आणलेलं आहे, उपासाला लागतं. आणि हे एक आणलेलं आहे मिक्सर, लहान मिक्सर आणलेला आहे. तर हे ह्याचं एकच डबा आहे आणि एक असं सिंगल म्हणजे मोठं नाही, लहान आहे मिक्सर ते. बघू शकता असं पद्धतीचं आहे हे. आणि खूप दिवसापासून माझा विचार चालू होतो बरं का हे आणायचं आणायचं, पण मी जिथं जिथं जाऊन बघून आले ना तिथं मला महागच दिसत होते, त्यामुळे मी आणली नाही. तर आज मला डी DMartमध्ये स्वस्त भेटलेलं आहे, तर मी घेऊन आलेले आहे. बघू शकता हे. तर ह्याला बटन वगैरे काही नाही आहे, हे फक्त आतलं आणि बाहेरून बटन काही नाही, एक वायर दिलेला आहे. बघता आणि छान आहे, चांगला आहे, म्हणजे जास्त जागा नाही लागत आणि वजन नाही आहे. आणि ते मोठं मिक्सरनं काढायला लावायला एवढं मोठा डबा, त्याच्यात मसाला जास्त लागतं, कमी मसाला वाटला जात नाही, तर झंझटमारी आहे. म्हणून म्हटलं हे पटकन होतं. हे एक डबा दिलेला आहे, असं सिंगल डबाच आहे, त्याच्याबरोबर दुसरा डबा नाही दिलेला आहे. एक आहे.
आणि असं लावलं की ते दाबलं की चालू होते. त्याला बटन वगैरे काही नाही आहे, असंच आहे ते. तर पण मला आवडलं, कारण मला खूप दिवसापासून माझ्या हे होती, कारण हे घ्यायचं म्हणून. आणि मी बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहत होती, जास्त करून हेच मिक्सर वापरतात. तर मी म्हटलं मा मी पण आणते, माझ्याकडे पण असावं. आणि त्याच्याबरोबर एक बॉटल दिलेला आहे. मिक्सर, एक डब्बा आणि एक बॉटल दिलेला आहे. तर बघू शकता हे बॉटल आहे. जे काही आपण मिल्कशेक वगैरे बनवलं तर ते कुठं न्यायचं असेल तर नेऊ शकतो. तर असा डबा दिलेला आहे. संग न्यायचं असेल तर मुलांसाठी तर त्यासाठी हे डबा आहे आणि चांगला आहे डबासुद्धा. आणि एक डबा आणि मिक्सरचा डबा आणि मिक्सर हे तीन मला भेटलेला आहेत. आणि चांगलं आहे की नाही तर मला सांगा, कारण मी पहिल्यांदा आणलेला आहे, वापरलं नाही आहे, तर मला माहीत नाही किती दिवस टिकते किती दिवस नाही आहे आणि चांगलं निघतात की नाही. तर आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, नवीन असेल तर शेअरसुद्धा करा. तर आजच्याला एवढंच होतं. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा.